नमस्कार, माझं नाव सचिन हरिश्चंद्र तांडेल आहे. मी पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील नरपड गावात राहत असल्याने मी एक para disable state level swimmer आहे. अनेक वर्षापासून मी स्विमिंग क्षेत्रातील प्रत्येक राज्यात जाऊन स्पर्धा खेळतो. त्या स्पर्धेत मी उत्तम कामगिरी करून अनेक बक्षिसं व पारितोषिक पटकावली व दोन हजार एकवीसमध्ये राजस्थानमधील सुवर्ण भारत राष्ट्रीय खेलरत्न पुरस्कार मला सन्मानित केलं गेलं व दोन हजार बावीसमध्ये पालघर जिल्ह्यातील गुणवंत खेळाडू म्हणून शासनाकडून आदरणीय पालकमंत्री रवींद्रनाथ चव्हाण साहेब यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा पुरस्कार सन्मानित केलं गेलं व गुजरात पोरबंदर येथे All India open water swimming स्पर्धेमध्ये पाच किलोमीटर मी ह्या स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये मी उत्तमरित्या कामगिरी केल्याने मला एक भारताच्या ओपन वॉटर स्विमिंग संघ रिले संघामध्ये माझी निवड करण्यात ओपन वॉटर स्विमिंग संघ रिले संघामध्ये माझी निवड करण्यात करण्यात आली. या संघामध्ये चार दिव्यांग खेळाडूंची निवड करण्यात आली. या संघात राजस्थानमधील महिला किरण टाक दिव्यांग खेळाडू हिची निवड करण्यात आली व ठाणे डोंबिवली येथील गीता चौधरी महिला खेळाडू खेळाडूची निवड करण्यात आली व पालघर जिल्ह्यातील पुरुष दिव्यांग खेळाडू प्रदीप कुंभार व माझी एकूण आमच्या चार जणांची निवड करण्यात आली. ही स्पर्धा जूनमध्ये आयर्लंड टू स्कॉटलँड या देशामध्ये असल्याने पस्तीस किलोमीटर रिले ही स्पर्धा रेकॉर्ड ब्रेक करण्यासाठी दोन हजार चोवीस जूनमध्ये आम्ही जात आहे. या स्पर्धेसाठी या स्पर्धेसाठी जाण्यासाठी काही आर्थिक खर्च जास्त असल्याने मी पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील नरपड गावात राहत असल्याने माझी आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्याने मला ही स्पर्धेची फीज भरता येत नस मी माझा उदरनिर्वाह कोळी समाजाचा असल्याने काम करायचो समुद्रात, एक जाळ जाळ फेकून उदरनिर्वाह करायचो आणि अशी जिम्मेदारी मी घ घरातला मोठा असल्याने माझा तेवढा खर्च मी भागू तेवढी या स्पर्धेची फीस भरू शकत नाही. या स्पर्धेसाठी माझे भारतीय कोच रोहन मोरे सर यांनी एक मला संधी दिली की सचिन, तू करू शकतो, पण माझी ह्या आर्थिक परिस्थितीमुळे मला तेवढा स्पर्धेचे फीस भरताना येत नसल्याने मला तुम्ही एक मी एक भारतीय नागरिक असल्याने मला तुम्ही या स्पर्धेत जाण्यासाठी आर्थिक मदतीचा हात द्या. खरोखरच मी या आपल्या आपल्या भारताचं, महाराष्ट्र राज्याचं, पालघर जिल्ह्याचं, डहाणू तालुक्याचं नाव मोठं करीन हे माझं स्वप्न आहे आणि या स्वप्नासाठी मी गाठण्यासाठी ही जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा इंग्लिश चॅनल आहे. इंग्लिश चॅनल असल्याने ही जो चॅनल आहे हा जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. आपणही ह्या ह्या चॅनल बघू शकतात. आर्थिक मदतीची खूप गरज आहे आणि खरोखरच मी आपल्या भारताचं नाव मोठं करीन व महाराष्ट्र राज्याचं नाव मोठं करीन आणि हा माझ्यासाठी एक इतिहास आहे आणि मी तो हा आपला भारताचा एक इतिहास रच रचणार आहे एक दिव्यांग असल्याने. तर खरोखरच आम्हाला एक मदतीचा हात द्यावा हीच मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.